हॅलो, नमस्कार, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या the simple world या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज पुन्हा एक नवीन माहितीसह एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण पटकन असं आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजच्या व्रताची माहिती देखील जाणून घेऊया. आजच्या भागात मी तुम्हाला वरद व्रतची आरती कशी लावावी याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हे व्रत मुख्यतः खानदेशातच केले जात असते. या व्रताला वरद व्रत किंवा वरदची आरती या नावाने देखील ओळखले जात असते. ही जी आरती आपण म्हणजे आरती लावत असतो, या आरतीसाठी लागणारे जे कणकेचे दिवे असतात, गव्हाच्या कणकेचे छोटे छोटे गोळे बनवून त्यापासून हे 10 दिवे आणि एक 11वा भंडारा बनविला जात असतो. तर या ठिकाणी माझे हे 10 दिवे बनवून झालेले आहेत आणि आता मी तो भंडारा बनवायला घेतलेला आहे. तर या भंडाऱ्यामध्ये 11 जोड बारीक असे गव्हाचे दाणे, 11 जोड बारीक खोबऱ्याचे तुकडे किंवा 11 जोड हरडीचे किंवा दुर्वाचे दाणे, सोबत तूप आणि गूळ असे सर्व भरून हा भंडारा बंद केला जात असतो. म्हणजे बंद करताना सुद्धा छोटी कणकेची पारी लाटून त्याच्याने हा बंद केला जात असतो. आता ही जी आरती आहे, ही आरती आपण अन्नपूर्णा म्हणजेच अन्नपूर्णा देवी म्हणजे जी काही साक्षात पार्वतीचे स्वरूप आहे त्यांना ही आरती समर्पित केली जात असे. म्हणजेच एक प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेचीच उपासना करत असतो. यात महत्त्वाचे हे आहे की हे व्रत किंवा वरद आपण घरच्या घरी कच्च्या सुतापासून देखील तयार करू शकतो किंवा हे बाजारातही विकत मिळतं. कच्च्या सुताचे 7 किंवा 11 फेरे घेऊन आपण हे व्रत तयार करायचे आणि त्याला हळद पाणी लावून पिवळे करायचे. हे व्रत घेऊन नलदमयंताची कथा ऐकली जात असते. आता बघा या ठिकाणी हा जो भंडारा आहे हा भंडारा मी आता व्यवस्थितपणे बंद करून घेऊन नंतर हे दिवे आणि हा भंडारा वाफवून घेणार आहे. तर हे जे कसं असतं की प्रत्येक हे जे वरद आरती किंवा हे जे वरद व्रत हे सर्रासपणे खानदेशात तर अधिक प्रमाणात केले जात असते आणि कसं आहे प्रत्येक घरात आणि भागात प्रथा ह्या काही प्रमाणात वेगवेगळ्या असतात, पण त्या मागचा जो आपला भाव असतो हाच महत्त्वाचा असतो. इतर भागातही ही व्रत आरती लावली जात असेल, पण तिकडे त्या व्रताची नाव म्हणा किंवा ती लावण्याची पद्धत जी असेल ती वेगळी असेल. कसं आहे हे असं म्हटलं जातं की वरदाची आरती लावल्याने किंवा हे व्रत केल्याने सौभाग्य अखंड राहतं. हे व्रत श्रद्धेने केले जात असते आणि हे जे व्रताची सुरुवात होत असते ती एकदा लग्न झाल्यापासून तर शेवटी मरेपर्यंत स्त्रियांना हे व्रत करावं लागत असतो. मग जरी ती स्त्री विधवा असली तरीसुद्धा तिला हे व्रताची आरती लावावीच लागत असते. हे व्रत हरतालिकेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत लावायचे असते आणि जर काही अडचण असेल त्या दिवसात तर मग किंवा कोणाला काही सूतक असेल तर तुम्ही हे व्रत नवरात्रीत देखील लावू शकता. तर आत्ता नवरात्री चालले तर ज्यांचं त्यावेळेस राहून गेलं असेल त्यांनी हे व्रत आत्ता नवरात्रीतल्या 9 दिवसात हे व्रत लावू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी माझा या ठिकाणी 10 कणकेचे दिवे आणि एक भंडारा तयार करून झालेला आहे. आता मी हे सगळं कढईत पाणी ठेवून हे सगळे दिवे आणि भंडारा वाफवून घेणार आहे. हे सगळे दिवे आणि भंडारा वाफवून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी नंतर आता साजूक तुपात भिजवलेला वाती ठेवून हे सगळे दिवे एका तामणात ठेवून त्यांची पूजा करणार आहे. तर या ठिकाणी बघा, एका तामणामध्ये मी तुपाचे सगळे तुपाच्या वाती भिजवून ठेवलेल्या आहेत. नंतर या ठिकाणी तुम्हाला जो पिवळा धागा दिसतो तो हा व्रतच आहे आणि हे जे अन्नपूर्णा मातेची या ठिकाणी मी मूर्ती ठेवलेली आहे. तर जेव्हा हे व्रत आपण आत्ता काय करायचं असतं की सगळे दिवे आता प्रज्वलित करून दिव्यांना हळदी कुंकू वाहून नंतर हे व्रत घेऊन हातात घेऊन नलदमयंतीची कथा ऐकायची असते. आणि जेव्हा ही कथा ऐकत असतो तेव्हा हा जो पिवळा धागा आहे ह्या धाग्याला 7 किंवा 11 गाठी मारायच्या असतात. आणि नंतर स्त्रियांनी हे व्रत गळ्यात घालताना त्यातील ह्या 2 गाठी सोडायच्या असतात. आता या ठिकाणी सगळ्यांना हळदी कुंकू वाहून घेऊन जेव्हा कथा ऐकू त्यावेळेस या व्रताला मी 7 किंवा 11 गाठी मारणार आहे. आणि जेव्हा ते गळ्यात घालायचं त्यावेळेस त्या 2 गाठी सोडून गळ्यात घालायचं. सायंकाळी हे व्रत गळ्यातून काढून तुळशी वृंदावनाजवळ ठेवायचं किंवा गाईच्या खुंट्याला देखील बांधायचं. तर अशा प्रकारे साध्या सोप्या आणि सरळ पद्धतीने ही वरदाची आरती लावली गेलेली आहे. नंतर हे दिवे आपल्याला स्वतःलाच खायचे असतात. आणि तर मंडळी, तुम्हाला आजच्या खानदेशातील वरद व्रताची आरतीची माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. आणि अजून कुठल्या अशा आपल्या खानदेशातील परंपरांविषयी तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते देखील मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालेल, पण आपल्या खानदेशासाठी एक लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.